नमो बुद्धाय, jaybhim. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, आज दहा जुलै आहे आणि जगामधील जे बौद्ध राष्ट्र आहेत, बौद्ध जगतामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या धम्मानुसार आज varshawas तसेच गुरुपौर्णिमेचा हा दिवस आहे. आणि ह्या निमित्ताने मी तमाम बौद्ध बांधवांना या वर्षावासानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या प्रवचनाला सुरुवात करत आहे. बंधूंनो, ह्या आजच्या प्रवचनानिमित्ताने रिपब्लिकन सेना वरळी विभागातील आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा दीपालीजी पवार याही उपस्थित झालेले, त्यांचाही स्वागत करतो. आज मुंबई, महाराष्ट्र, भारतामध्ये आणि जगामध्ये जे बुद्धविहार आहेत किंवा बौद्धांच्या वस्त्या आहेत, तिथे वर्षावासाचा कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे याही वर्षी जोरात चालू आहे आणि प्रत्येक बौद्ध बांधव, बंधू भगिनी आपल्या सहपरिवारासहित बौद्ध धम्माचे जे संस्कार आहेत, ज्याला आपण धम्मदेशना म्हणतो, की धम्मप्रवचन ऐकण्यासाठी, बुद्ध धम्म आणि संघाचा अभ्यास करण्यासाठी किंवा ते ते असणाऱ्या रूढी परंपरा किंवा स्वतःचा आणि मानवाच्या कल्याणाचा जो मार्ग आहे बुद्धाने सांगितलेला आहे, त्या मार्गाचं कुठेतरी चिंतन मनन करण्यासाठी आज बुद्धविहारामध्ये आहेत, जमलेले आहेत. आणि धम्माचे उपासक, भिक्षू किंवा बौद्ध धम्माचं ज्याने ज्याने अभ्यास केलेला ते आपापल्या परीने बौद्ध धम्माचं अध्ययन हे लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करत आहोत. मुंबई आणि कोकणामध्ये प्रामुख्याने बौद्धजन पंचायत समिती ह्यांच्या वतीने धम्मप्रवचनाचे कार्यक्रम चालू झालेले आहेत. अखंड भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये the Buddhist Society of India ह्यांच्या वतीने कार्यक्रम आहे. तसेच काही विहार कमिटी आहेत, काही संस्था आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, धार्मिक संस्था आहेत, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चाललेल्या आहेत, त्यांच्या वतीने आपापल्या परीने ह्या वर्षवासाच्या कार्यक्रमाला कुठेतरी प्राधान्य देत आहेत आणि आपल्या आपल्या परीने बुद्धाचा धम्म समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही थोडासा यामध्ये आमचा सहभाग म्हणून प्रवचन देण्याचा प्रयत्न करत आहोत.
बंधूंनो, आजचा दिवस हा वर्षावासाचा दिवस आहे. भगवान गौतम बुद्ध यांना परमज्ञान जेव्हा प्राप्त झालं आणि सम्यक संबुद्ध जेव्हा झाली, त्यानंतर जे पंचवर्षीय जे भिक्षू होते त्यांना प्रथम भगवान गौतम बुद्धाने बुद्धाचं तत्त्वज्ञान, ह्या ब्रह्मांडाचं तत्त्वज्ञान आणि बुद्धांचं बुद्धांना अपेक्षित असलेला जी समाजव्यवस्था याचं ज्ञान पाच भिक्षूंना दिलं. आणि त्या पाच भिक्षूंनी जेव्हा बुद्धांचं हे ज्ञान घेतल्यानंतर, परमज्ञानाचं अध्ययन केल्यानंतर त्याने बुद्ध धम्माचे सावक म्हणून दीक्षा घेतली आणि ते धम्मचक्र प्रवर्तन दिन हे बुद्धांच्या उपस्थितीत पहिलं झालं. आणि म्हणून बौद्ध जगतामध्ये ह्या वर्षावासाच्या दिवसाला फार महत्त्व आहे. आज जगामध्ये वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये लोक जगत असताना अगदी आपला अमूल्य वेळ खर्च करून बुद्ध धम्माचा ध्यान घेण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. बंधू हो, भगवान गौतम बुद्धाने दस्तूर खुद या वर्षावासाला सुरुवात केली, त्याची अनेक कार्य कारणं आहेत. त्यापैकी मेन कारण असं आहे की जो माणूस प्रज्ञाशील आणि करुणावादी झाला पाहिजे, प्रज्ञावंत झाला पाहिजे, अंधश्रद्धेपासून मुक्त झाला पाहिजे, अंधकारभारातून मुक्त झाला पाहिजे आणि माणूस म्हणून माणसाप्रमाणे जगला पाहिजे, यासाठी प्रज्ञा आहे. माणूस शीलवंत झाला पाहिजे की स्वतः जगतो आहे, इतरांनी जगलं पाहिजे, इथल्या पशुप्राण्यांनी जगलं पाहिजे, इतरांनी जगलं पाहिजे. ह्या पृथ्वी तलावावरती प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. अशी करुणा ज्या भगवान बुद्धाने या जगाला सांगितली, तर हा संपूर्ण ह्याचा जो वृत्तांत प्रत्येक येणाऱ्या पिढीला कळणं गरजेचं आहे. आणि ह्यासाठी भगवान गौतम बुद्धाने विहारांची स्थापना करण्याचं योजलं आणि भगवान बुद्ध दस्तूर खुद हयात असतानाही विहारं बांधण्यात आली. आज बरीचशी विहारं महाराष्ट्रामध्ये आहेत. काय काय विहाराचे ठेकेदार आहेत, त्यांना विहार ही नेमकी कशासाठी आहेत? आमचं तर प्रामाणिक म्हणणं आहे की बौद्ध धर्मामध्ये विहार की ज्या विहारामध्ये त्रिशरण पंचशिलेचं मनन होत नाही, आकलन होत नाही, ज्या विहारामध्ये पावसाळ्यामध्ये वर्षावासासारखे कार्यक्रम होत नसतील, धम्मदेशना होत नसतील, तर ती विहार त्याला विहार म्हणता येत नाही धम्माच्या रिवाजाप्रमाणे. तर बरीचशी विहारं आहेत <clears throat> आणि त्या विहाराचे प्रत्येक ठेकेदार बनलेले आहेत. त्या ठेकेदारांनी कुठेतरी ह्या धम्मकारणामध्ये जास्तीत जास्त आपला कलह वळवावा आणि इतरांना संधी द्यावी, ही आमची मानसिकता आहे. आणि जर एखाद्या विहारामध्ये वर्षावासाचा कार्यक्रम होत नसेल तर त्याला जबाबदार तिथल्या जनतेपेक्षा ते विहाराची ज्या कमिट्या आहेत किंवा भावकी मंडळ आहेत, जे विहार चालवतात, जे व्यवस्थापन करतात, त्यांच्यावरती ती जबाबदारी येऊन पडते. त्यांनी आपली जबाबदारी पार पाडावी. आणि भगवान गौतम बुद्धांनी जी आपली सम्यक वाणी या संसाराला लोकांना सांगितलेली ती सम्यक वाणी ही लोकांपर्यंत पोचावी, त्यामध्ये लोकांची प्रगती होईल, लोक व्यसनापासून अंधश्रद्धेपासून जास्त जास्त दूर राहतील आणि एक चांगला समाज म्हणून, एक चांगला समाज किंवा चांगला घटक म्हणून समाजामध्ये त्याची नोंद होईल, ही प्रत्येकाने काळजी घ्यावी. आणि ही काळजी घेण्याचं ज्यांच्याकडे नेतृत्व आहे त्यांची ती जबाबदारी आहे. तेव्हा आजपासून आम्ही प्रत्येक वर्षी बुद्ध धम्माच्या प्रत्येक गोष्टींवरती किंवा बौद्ध धम्मामध्ये ज्याने ज्याने आपला योगदान दिलेलं आहे, ते भिक्षू असतील, भिक्षुणी असतील किंवा जे जे धम्मप्रचारक असतील, राजे महाराजे, अनेक लोकांनी बुद्धाचा जो मार्ग स्वीकारला त्या सर्वांबद्दल वेळोवेळी आम्ही आमच्या परीने लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपासून हा पहिलाच दिवस आहे. उद्यापासून DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने जे भगवान बुद्धांच्या धम्माचे जे जे सेवक आहेत, जे जे श्रावक आहेत, ज्याने ज्याने धम्मासाठी आपली पूर्ण आहुती दिली आणि आज त्यांच्या ह्या आहुतीमुळे जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जिथे माणसं आहे, जिथे देश आहे, तिथे आज जो बौद्ध धम्म आज अडीच हजार वर्षानंतरही जोरदारमध्ये बुद्धाच्या अपेक्षेप्रमाणे आज जो फुलत चाललेला आहे. आज भारतामध्ये ज्या भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला किंवा जिथे भगवान बुद्धाने धम्म स्थापन केला त्या भारतामध्येही भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक वर्षी हजारोच्या संख्येने अनेक लोक बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करतायत, बौद्ध धम्माचं तत्वज्ञान स्वीकारतायत, बुद्धाचा समता, मानवता आणि सामाजिक न्याय हा स्वीकारून जास्त जास्त भारतामध्ये ज्या भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला किंवा जिथे भगवान बुद्धाने धम्म स्थापन केला त्या भारतामध्येही भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक वर्षी हजारोच्या संख्येने अनेक लोक बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करतायत, बौद्ध धम्माचं तत्वज्ञान स्वीकारतायत, बुद्धाचा समता, मानवता आणि सामाजिक न्याय हा स्वीकारून जास्त जास्त बुद्धाला शरण जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नामधला जो जो budha हवा होता किंवा बाबासाहेबांना जे अपेक्षित होते की हा देश बौद्धमय व्हावा, अर्थात तो बौद्धमय होण्यासाठी उशिरा का हो, परंतु ही सुरुवात झालेली आहे. जास्तीत जास्त बाबासाहेबांच्या अनुयायांनी इथे जास्तीत जास्त बौद्ध धर्मामध्ये जास्तीत जास्त कशी लोकं येतील त्यासाठी आपलं वर्तन किंवा आपली कृती ही धम्ममय ठेवावी किंवा धम्माच्या रिवाजाप्रमाणे जास्तीत जास्त कसं माणूस म्हणून जगता या येईल आणि लोकांसमोर आपली एक चांगली आयडेंटिटी कशी जाईल या प्रयत्नात राहावं हीच अपेक्षा करतो. आणि उद्यापासून DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने प्रत्येक आठवड्यामध्ये एक प्रवचन किमान वीस ते पंचवीस मिनिटाचं आम्ही समाजाला संबोधित करणार आहोत. ज्या ज्या लोकांना ते आमचं प्रवचन जर कळलं तर त्यांनी दाद द्यावी, आमच्या DISHA SOCIAL MEDIAला लाईक करावं, आपली कमेंट कळवावी. काही आमच्या चुका असतील त्याही जरी आम्हाला सांग समजून सांगण्यात आल्या तरी आम्ही ते स्वीकारायला तयार आहोत, कारण शेवटी आम्ही बुद्धाच्या धम्माची चळवळ करत आहोत. आणि बुद्धाने नेहमी सांगितलं की सत्य हे सत्य स्वीकारायला प्रत्येक माणसाने शिकलं पाहिजे आणि ते स्वीकारण्याची जबाबदारी ही आम्ही घेतलेली आहे. पुन्हा एकदा या वर्षावासा निमित्ताने तमाम बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, jaybhim.